WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
विद्या मंदिर अतिग्रे येथे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. अतिग्रे तालुका हातकणंगले येथील जिल्हा परिषद विद्या मंदिर अतिग्रेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व विद्यार्थी पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या विविध कलाकृतींचे सादरीकरण केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिग्रे ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच सुशांत वड होते. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक भोसले सर आणि शिक्षक वृंद यांनी गुलाबपुष्प व फेटे बांधून केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोठावळे सर यांनी केले. विद्यार्थ्यांनी कला, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. सरपंच सुशांत वड यांनी आपल्या भाषणात जिल्हा परिषद शाळेच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त केले. त्यांनी सांगितले की ही शाळा माझी स्वतःची शाळा आहे. येथेच माझे शिक्षण झाले. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांचे शिक्षण या शाळेतच घालावे. सध्या शाळेत उत्तम सुविधा उपलब्ध असून भविष्यात डिजिटल व बोलकी शाळा म्हणून ती विकसित केली जाईल. सर्व वर्गांमध्ये संगणक सुविधा देण्यात येईल. कार्यक्रमाला हातकणंगले पोलीस उपनिरीक्षक पाटील मॅडम, अतिग्रे उपसरपंच भगवान पाटील, सदस्य बाबासाहेब पाटील, राजेंद्र कांबळे, अनिरुद्ध कांबळे, नितीन पाटील, कलावती गुरव, छाया पाटील, कल्पना पाटील, दीपाली पाटील, श्रीमती अक्काताई शिंदे, वर्षा बिडकर, श्रीधर पाटील, पांडुरंग पाटील, पोलीस पाटील रुपाली पाटील, ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे, धनाजी पाटील, शशिकांत पाटील, जयवंत पाटील, सचिन कोल्हापुरे, राजमोहन पाटील, विजय कांबळे, सुखदेव पाटील, सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील व अमर पाटील यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी माने सर यांनी आभार प्रदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.